सांगली जिल्ह्यातील मराठा समाजाचे 7 दिवसात सर्वेक्षण, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी. 5000 कर्मचाऱ्याकडून काम सुरू. सांगली जिल्ह्यातील मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील नागरिकांचे सर्वेक्षण करण्यासाठी 4995 प्रगणांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्याचे प्रशिक्षण सुरू होताच मंगळवारपासून काम सुरू झाले आहे. जिल्ह्यातील सर्वेक्षण 7 दिवसात पूर्ण करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी पत्रकार परिषदेत दिली. नागरिकांनी ओळखपत्र धारण केलेल्या प्रगणक यांना माहिती देण्यासाठी सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी केले. जिल्हाधिकारी डॉक्टर दयानिधी म्हणाले, राज्य मागासवर्ग आयोगाच्या पत्रानुसार शासनाने राज्य मागासवर्ग आयोगाकडे मराठा समाजाचे मागासलेपण तपासण्याचे काम सोपविले आहे. त्यानुसार मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील नागरिकांचे सर्वेक्षणासाठी जिल्ह्यात 85 नोडल अधिकारी आणि 4995 प्रगणकांची नियुक्ती केली आहे. प्रत्यक्ष सर्वेक्षणाचे काम करणारे प्रगणक व परीक्षकांना नोडल अधिकारी यांच्यामार्फत प्रशिक्षण देण्यात आले. तसेच प्रगणक यांना मागासवर्ग आयोग यांच्याकडून ओळखपत्र दिले आहे. प्रगणक घरोघरी जाऊन मागासवर्ग आयोगाने दिलेल्या सूचनेप्रमाणे सर्वेक्षण करण्याचे काम सुरू असून सर्वेक्षणामध्ये मराठा सामाजिक आर्थिक सर्वेक्षण करण्यात येत आहे. पुढील 7 दिवसात जिल्ह्यातील सर्वेक्षण पूर्ण करायचे आहे. त्यानंतर जिल्हा प्रशासनाकडून अहवाल पाठविला जाईल. नागरिकांनी ओळखपत्र धारण केलेल्या प्रगणक यांना माहिती देण्याकरिता सहकार्य करावे असे आवाहन जिल्हाधिकारी यांनी केले आहे. मागील 4 महिन्यात जिल्ह्यातील 92 लाख अभिलेखांची तपासणी करण्यात आली होती. त्यामध्ये 38,468 कुणबी मराठा दाखले आढळून आले. त्यांचा कुणबीचा दाखला आढळून आला आहे. त्यापैकी काहींनी दाखल्याची मागणी केली. त्यांना आतापर्यंत 142 जणांना कुणबी मराठा दाखले दिल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.